फ्रेंड्स, तर आज आम्ही बिर्याणी बनवतोय. तर माझी मम्मी बिर्याणी बनवून राहिली. आता कांदा टाकलाय माझ्या मम्मीने भाजायला. तर मम्मी हाय बोल.
हाय.
तर मम्मी ह्या बाई इथं सगळं मटेरियल कापून बिपून घेतलंय, मसाला बिसाला काढून घेतलाय सगळा. इथं चिकन पण धुवून आणलंय. आता मम्मी मसाले टाकू राहिली. कांदा भाजला का?
परतू ते अजून.
परतू राहिला अजून तेलात कांदा. मित्रांनो, तुम्ही पण या बिर्याणी खायला. बिर्याणी झाल्यावर तुम्हाला बोलवीन मी खायला, तुम्ही या. तर मित्रांनो, आम्ही गावात गेलो होतो आज. मी गावात गेले होते तर मम्मीला म्हणलं, मम्मी चिकन आणायचं का बिर्याणी करायला? तर मम्मी म्हणे आणा. मग आम्ही चिकन आणलं, बिर्याणी करू राहिलो आता. आणि येतानी टमाटे बटाटे सगळं आणलं, जे जे लागतं ते. आतापर्यंत तेच आवरीत होतो. मग आता कांदा आणि ते कापला मम्मीनी आणि मग आता कांदा टाकलाय परताला.
नको आता जाऊ.
बोल बोल बोल.
कांदा परतायला वेळ लागतो. आता ते कांदा परतू राहिला अजून. लाल होऊन द्यावा लागतो ना खूप.
काहींची बिर्याणी वेगळी राहते, काहींची वेगळी राहते ना. अजून परतू राहिला कांदा आता. कसा झाला दाखव. होऊ राहिला, अर्धा झाला ना?
अर्धा झाला, अजून अर्धा राहिला.
अजून होऊ राहिला. मम्मी तर ह्या बा इथं मसाले बिसाले सगळे काढून घेतले म्हणजे
टाकायला लवकर लगेच. तयार करून ठेवलंय सगळं.
सगळं तयारी करून ठेवायची फक्त आपल्याला. तांदूळ आणि ते आता फक्त धुईचे राहिले फक्त आता. मित्रांनो, आता माझ्या मम्मीने अद्रक लसणाची पेस्ट टाकली आता. आता हिरवी मिरचीचा मसाला टाकते आता.
आता थोडीशी मिरची टाकायची.
हे पा, आता त्याला हळूहळू घ्यायचं आता फक्त.
आता हे त्याच्यानंतर एक खडा मसाला आणि ते पण लगेच टाकून द्यायचं.
हो का? खडा मसाला आणि ते सगळं, मिरची पावडर आणि ते सगळं द्यायचं, धना पावडर आणि ते सगळं द्यायचं टाकून.
धना पावडर नव्हती ती, बिर्याणी मसाला आहे.
मग बिर्याणी मसाला होता का?
हम्म.
तर माझ्या मम्मीने आता हळद टाकली. हे बा.
थोडंसं मीठ टाकायचं आता त्याच्यात. थोडंसं म्हणजे भरपूर लागन आपल्याला.
चवीसाठी. आपल्याला जेवढी बिर्याणी करायचं तेवढं म्हणजे त्या मापाचं मीठ टाकायचं. आता माझी मम्मी टमाटे घेतले, टमाटे टाकते, टाकले.
लगेच आता चिकन देते सोडून.
आता लगेच चिकन द्यायचं सोडून. ते काढायचं ना मम्मा?
पाणी पण.
चिकन टाकलं बघा, चिकन टाकलं आता माझ्या मम्मीने. आता थोडी कोथिंबीर टाकते. तर सगळा मसाला ते आता परतवतोय इकडं आणि इकडं पाणी ठेवलं, पाणी गरम करून म्हणजे
पटकन उकळी येईल.
पाणी वतायचं त्याच्यात आणि मग लगेच भात द्यायचा ओतून. हे बघ कसं परतू राहिलं. तर हे बा मसाला परतला, आता असं झालं पा चिकन.
आता पाणी टाकायचं त्याच्यात.
आता फक्त पाणी टाकायचं आता.
उकळी आली का मग तांदूळ सोडायचे.
हा, तर माझी मम्मी आता पाणी वतती त्याच्यात. हे बा पाणी वतले, आता कसं दिसतंय पा. गॅस बंद कमी कर ना.
उगं ती म्हातारी होती इथं म्हणून बरं झालं.
आणि यायचं का परवापासून ते कोलप्याडीला येले, ते माझ्या सासूला बरं नाही, ते लहान जायला केटिंग करायला. मग दुपारीच आली मी, दुपारीच यायचं होतं द्यायला, मग डोकं दुखत होतं, झोपून घेतलं.
आता मम्मीने माझ्या तांदूळ टाकले, आता त्याला उकळी म्हणजे शिजूस्तावर थांबून द्यावं लागेल. तर इथं पसारा आवडला होता, म्हणजे जसं आम्ही आलो सामान ते घेऊन, तर इथं खाली ठेवलं होतं, पसारा आवडला. लाईट गेलेली आहे, मम्मीने फोकस धरला आहे हे बा. आणि बिर्याणी तयार झालेली आहे आमची हे बा. या खायला मित्रांनो, तुम्ही कशी झाली कमेंटमध्ये सांगा.
सांगा.
तर मम्मीने फोकस धरला होता, लाईट गेली ती म्हणून.